नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अनेकांचे मेसेज, फोन्स आहेत, सर अपडेट द्या, काहीतरी अपडेट द्या. या कारणाने आणि काही सध्या शिक्षक भरतीशी रिलेटेड, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही अत्यंत महत्त्वाची, जे म्हणजे केवळ आणि केवळ जागा वाढ करणे या अनुषंगाने महत्त्वाची जी माहिती आहे, अपडेट आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि बऱ्याच मुलांच्या शंका आहेत, या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवतो आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे हा, कारण पुढची जी दिशा दिशा असणार आहे ती केवळ आपल्या जागा वाढवण्यासाठीची दिशा असणार आहे. या अनुषंगाने हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा. पुढच्या म्हणजे उद्याचा दिवस नऊ सप्टेंबर ही आपल्यासाठी शिक्षक भरतीच्यासाठी नऊ सप्टेंबर ही तारीख अतिशय महत्त्वाची असणार आहे, अत्यंत महत्त्वाची, ज्याची ज्या तारखेमुळे आपल्या शिक्षक भरतीचं भवितव्य जे आहे जागावाढीचं ते अवलंबून आहे एका हायकोर्टाच्या निर्णयावर. ती म्हणजे तारीख कोणती? पंधरा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी जो निर्गमित झालेला जी आर होता तो म्हणजे कोणता, तर नवीन संच मान्यता धोरण. या अनुषंगाने प्रचंड आपण सोळा मार्च, पंधरा मार्चला निर्गमित झाला, सोळा मार्चपासून त्याचा विरोध करतोय. गेल्या दो एक वर्षापासून आपण त्याचा जोरदार तीव्रपणे विरोध करत आलेलो आहोत. एक दीड वर्ष होऊन जातील. त्या अनुषंगाने ज्या काही कोर्टामध्ये सतरा पिटिशन्स होत्या त्याच्या युक्तिवाद झाला, सुनावणी झाली, सगळं काही म्हणणं ऐकून घेतलं गेलं, सगळ्या पिटिशनरचं सगळ्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलं गेलं आणि त्याचा निर्णय जो आहे तो नऊ सप्टेंबर या दिवशी असणार आहे. आणि यामुळे निर्णयाच्या पूर्वीच शासनाने जी काही तीस सप्टेंबरपर्यंतची विद्यार्थी संख्या गृहीत धरून संच मान्यता वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तशी कार्यवाही शिक्षण अधिकारी स्तरावर सुरू झालेली आहे. अतिरिक्त झालेले शिक्षक जे आहेत त्यांची माहिती वेगळ्या स्वरूपामध्ये मागून घेऊन जी काही वितरण आहे, त्यांचं पगाराचं वितरण आहे, त्या गोष्टी केल्या जात आहेत. त्यामुळं आत्ता निर्णय येण्याच्या पूर्वी ह्या जे शिक्षक अतिरिक्त होत आहेत त्यांची कार्यवाही सुरू झालेली आहे. निर्णय जर समजा शासनाच्या बाजूने लागला तर जवळपास राज्यामध्ये पंधरा हजारच्या आसपास शिक्षक अतिरिक्त होतील आणि जवळपास बारा ते तेरा हजार शाळा ज्या आहेत या कारणानं बंद होऊ शकतात. आणि जर पंधरा ते अठरा हजार शिक्षक अतिरिक्त होणार असतील, आता त्याची आकडेवारी येईल लगेच, लवकरच येईल, एवढे शिक्षक अतिरिक्त होत असतील तर आपल्याला त्या जागा येणार नाहीत शिक्षक भरतीसाठी. म्हणून जर हे निर्णय विद्यार्थ्यांच्या बाजूनं, शिक्षकांच्या बाजूनं त्या ठिकाणी लागला उद्याचा दिवस, तर शंभर टक्के ह्या तर जागा येतीलच, सोबतच हे अठरा हजार जे काही पद आहेत ते तर येतीलच, सोबतच वस्ती, तांडे, आदिवासी विभाग, दुर्लक्षित घटकातील पाल्यांच्या पालकांच्या पाल्यांना जे शिक्षण मिळते त्यापासून ते वंचित राहणार नाहीत. आणि शिक्षण खऱ्या अर्थानं जो काही आर टी I act त्या ठिकाणी सक्तीचा मूलभूत अधिकार त्या ठिकाणी शिक्षण हे केलेलं आहे घटना कलम एकवीस अनुसार, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या संवैधानिक मूलभूत अधिकाराचं त्या ठिकाणी उल्लंघन होणार नाही. म्हणून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा पालकांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, भावी शिक्षकांना, समाजासाठी अतिशय महत्त्वाचा घटक असणार आहे मित्रांनो. त्यामुळं जर शिक हे निर्णय आपल्या बाजूनं लागला तर शंभर टक्के त्या ठिकाणी शिक्षकांची पदं टिकून राहतील, शिक्षक अतिरिक्त होणार नाही, शिक्षकाच्या समायोजनाचा प्रश्न उरणार नाही. त्यामुळं आपल्याला कायम शिक्षकांच्या ज्या जागा आहेत दरवर्षीच्या त्या येतील. सोबतच अजून एक जो काही निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा एक सप्टेंबरला जो काही निर्णय दिलेला आहे शिक्षकांच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये सरसकट सगळ्या शिक्षकांना ज्याची सेवानिवृत्त दोन हजार तीसला आहे अशा शिक्षकांना सूट दिलेली आहे टी ई टीमधून. मात्र सगळ्यांना सरसकट त्या ठिकाणी टी ई टी पास करणे बंधनकारक केलेलं आहे. या कारणानं आता दोन्हीही बाजूचा जर विचार केला तर तसं करणं हे केवळ शिक्षण क्षेत्रासाठी शिक्षकांच्या जर कायम परीक्षा तुम्ही घेणार असाल तर हे योग्य नाही. काय योग्य नाही? ज्या सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे, ज्याचे जे काही सुप्रीम कोर्टाचे खंडपीठाचे सरन्यायाधीश होते किंवा न्यायाधीश होते दत्त म्हणून, न्यायमूर्ती दत्त, त्यांना जर म्हटलं की तुम्ही एल एल बी जी परीक्षा आहे आता पुन्हा एकदा पास करून दाखवा तर कसं वाटणार आहे? जर समजा म्हटलं शिक्षण आयुक्ताला किंवा केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना म्हटलं की तुम्ही मंत्री म्हणून निवडून आलात, ज्या मतदारसंघातून तुम्ही निवडून आलात त्या ठिकाणी पुन्हा एकदा फेरनिवडणूक लावूया असं म्हटलं तर कसं वाटायचं? किंवा मग राज्याचा विचार करूया आपण. शिक्षण आयुक्ताला जर म्हटलं की तुम्ही I S झालात आणि यू पी एस सीची परीक्षा पास झालात तर पुन्हा एकदा तुम्ही आता शिक्षण आयुक्त झालात ना, तर मग तुम्ही पुन्हा एकदा अजून यू पी एस सीची परीक्षा पास करून दाखवा. किंवा त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्याला म्हटलं की ज्या मतदारसंघातून तुम्ही निवडून आलात तर आता पुन्हा एकदा तुमची गुणवत्ता पडताळायची आहे आम्हाला, तर पुन्हा एकदा तुम्ही पास होऊन दाखवा असं म्हटलं तर कसं चालेल? नाही चालणार ना. मग शिक्षकांचीच का परीक्षा पुन्हा पुन्हा पुन्हा, हा एक मुद्दा आहे. त्यामुळं जर तुम्हाला खरंच घ्यायचीच असेल, गुणवत्ता टिकून ठेवायची असेल तर सरसकट सगळ्यांचीच परीक्षा घेऊन टाकून द्यायची, सगळ्या विभागाची, सगळ्याच विभागाची. मग बांधकाम विभाग असलं तिथं ग्रामीण विकास विभाग असेल किंवा मग शिक्षण क्षेत्रातील किंवा मग वकील क्षेत्रातील, कुठलंही क्षेत्र असू द्या, सगळ्या क्षेत्रातली त्या ठिकाणी पुन्हा परीक्षा घेणं अपेक्षित आहे. सेवानिवृत्तीच्या चार वर्षे अगोदर जे जे आहेत त्यांची कसं वाटेल, चुकीचं आहे ना? मग दुसऱ्या बाजूने जर याचा विचार केला तर खरंच शिक्षकांची गुणवत्ता पडताळायची असेल तर असे निर्णय पण घेतले जात असतील तर या कारणानं हजारो शिक्षकांची त्या ठिकाणी जी काही टी ई टी पास असलेले शिक्षक आहेत, जे बेरोजगार आहेत, सेवानिवृत्त किंवा मग वयोमर्यादा मर्यादाच्या उंबरवट्यावर येऊन ठोपलेले आहेत, तर त्यांचा मात्र या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विचार होऊ शकतो. पण शेवटी सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा कायदा असतो. जरी आत्ता आपल्याला विरोध वाटला तर तो कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचा कायदा आहे. तरी या निर्णयाला पडताळून बघण्याची अजून न्यायपालिकेने त्या ठिकाणी त्या ठिकाणी कायदेमंडळाने त्या ठिकाणी तशी एक हे केलेली आहे. त्यामुळं रिव्ह्यू पिटिशन जी आहे त्याचा विचार पुनर्विचार केला जातो, पुनर्विचार याचिका तर त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे रिव्ह्यू पिटिशन, आणि त्याची सुनावणी मात्र सोळा सप्टेंबर या दिवशी असणार आहे. आणि जवळपास रिव्ह्यू पिटिशन्स जे असतात ते अगोदरच्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निर्णयाशी सुसंगत असतात, कारण त्याच सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय असतो, प्रचंड त्याच्यावर अभ्यास करून पडताळणी करूनच तो निर्णय घेतलेला असतो. व्यावहारिक दृष्टिकोनातून जरी हे योग्य वाटलं नाही आपल्याला, शिक्षण आयुक्ताला म्हटलं यू पी सी दे, जरी हे पुन्हा योग्य वाटलं नाही तरी कोर्टाचा हा निकाल अंतिम असतो, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो. आणि जो काही रिव्ह्यू पिटिशन सुविधा उपलब्ध आहे आपल्यासाठी, दाद मागण्याची त्या ठिकाणी अजून एक संधी उपलब्ध आहे, नक्कीच त्याच्याकडे पण आपण बघूया, अपेक्षा लावून ठेवूया की त्याच्यातून काहीतरी चांगलं व्हावं. मात्र शेवटी निर्णय हा अंतिम सुप्रीम कोर्टाचा असल्याकारणानं तो सगळ्यांना तो बंधनकारक असतो, तो मान्यच असतो. आता याच्यातून सुद्धा जर निर्णय तसा आला तर यातनं सुद्धा राज्यभरातून बरेच शिक्षकांच्या जागा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या दोन गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना, जागा कुठेही नसताना हे आशेचे किरण आहेत जागा वाढीसाठी आणि ते कोणी करताना दिसत नाही. मात्र गेल्या चार दिवसापासून मी व्हिडिओ टाकला नाही, काही गोष्टी तब्येत वगैरे माझी व्यवस्थित नव्हती. आता मी चष्मा वगैरे काढून ठेवला, माझं डोकं प्रचंड दुखतंय, प्रचंड मी म्हणजे उपचार घेतलेला आहे आणि मला चष्मासुद्धा लागला मित्रांनो.
मुद्दा मी आता गेल्या आठ एक मिनटापासून बोलतो की तुम्हाला अक्षरशः माझ्या डोळेमधल्यामध्ये जळजळ करायला लागले. त्यामुळं एवढंच सांगायचं, अतिशय महत्त्वाचं असेल तर मी तुमच्यासमोर येणार आहे आणि विनाकारण येणार नाही. तर मध्यंतरी थोडासा आराम करत होतो. या आराम करत असताना बऱ्याच यूट्यूबर्सचे व्हिडिओ माझ्या बघण्यात आले, बऱ्याच मुलांनी मला पाठवलेले होते. तर जागेचा आता पत्ता नसताना अनेक यूट्यूबर्स भविष्यवाणी करणारे ज्योतिष्य ज्योतिष्यच म्हणतो मी, अक्षरशः त्यांनी प्रत्येक कास्टची त्या ठिकाणी मेरिट लावलेली आहे. एकशे तीसवाल्यांना संधी आहे. जर समजा पाच हजार जागा आल्या तर इथपर्यंत कॉम्पिटिशन आहे, महिलाच जास्त आहेत तर पुरुष कमी आहेत, मग यांना संधी मिळेल, त्यांना संधी मिळणार नाही. इथं चॅलेंज आहे, इथं कॉम्पिटिशन खूप मोठं आहे. अरे मूर्खांनो, तुम्हाला माहिती आहे का जागा किती येणार आहे? असा व्हिडिओ करा ना की जागा आणण्यासाठी आम्ही शंभर टक्के रस्त्यावर उतरतो म्हणून. हां, शंभरपेक्षा कमीवाल्याला चान्स नाही म्हणजे अरे शंभरपेक्षा कमीवाल्याला सुद्धा संधी निर्माण करून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो, आंदोलन करूत आपण आणि जागा जास्त आणून दाखवूया आणि तुम्ही लागाल याची खात्री घेतो. ज्या पद्धतीनं हे अभ्यास करा, टेवून करा, ऐसा करा, ऐसा करा, हां, ही बॅच लावा, ती लावा, कायकीच लावा, असं फलानं बिस्तानं करून तुम्ही आपले बॅचेस विकली, हां, पोट भरून घेतली. त्या पद्धतीनं तुम्ही जागा वाढण्यासाठी का बोलत नाही आहे? ह्याला चान्स नाही, त्याला चान्स नाही, हां, पोपट प पोपटपंचीसारखं ट्याव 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 म्याव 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 करताय, मूर्ख कुठले की. अरे जागा वाढीसाठी प्रयत्न करा ना. कमी मार्क्स आले तर कमी मार्क्स आले तर त्यांना जागा कशा वाढतील आणि ते कशा लागतील याचा तुम्ही विचार का करत नाही आहे? या सगळ्या गोष्टी आहेत. उगाच काहीतरी उगं ओघम बोलायचं, कुई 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 मांजरीच्या पिल्ल्यासारखं करायचं, या गोष्टी दुर्लक्ष करा. तुम्हाला जागा वाढीसाठी प्रयत्न करायचे असतील तर त्यांच्यासोबत प्रयत्न करा, नाहीतर उगाच ते कटऑफची व्हिडिओ टाकू नका आणि त्यांचं भविष्य धोक्यात घालू नका. एखादं तुमचं कटऑफचे व्हिडिओ बघून ऑफ होऊन जाईल ना. एकतर जागा नाही तर एकतर शासन असे निर्णय घेते, काहीतरी आपण उगाच टाकायचं व्हिडिओ म्हणून कुई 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 करताय दररोजच्या दररोज. दोन दोन चार तर व्हिडिओ तुम्हाला अक्षरशः असे सांगतो, यूट्यूबर्स दिवसातून तीन व्हिडिओ टाकतात, cut off cut off cut off cut off. अरे काय लावलं आहे? मोजकेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबर्सला फॉलो करा. मोजके म्हणतो मी, मोजके एकदम, ज्यांच्याकडे अधिकृत माहिती असते. जो व्यक्ती यूट्यूबवर माहिती दिल्याच्या नंतर तो व्हिडिओ डिलीट करत नाही, उभ्या आयुष्यात त्याला डिलीट करण्याची गरज भासत नाही. का? तर तो प्रचंड पडताळणी करून तो व्हिडिओ बनवत असतो. तर माझ्या माहितीनुसार असे यूट्यूबर्स मला केवळ एक दोनच दिसलेले आहेत ज्यांच्याकडनं मी यूट्यूब शिकलो आहे, असे रेहमान पठाण सर असतील किंवा माझ्याकडनं किंवा अजून कोणी मला फॉलो करून असं शिकते तो अब्दुल गनी सर, असे मोजकेच एक दोन यूट्यूबर्स आहेत जे यथंभूत तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात. अशा लोकांना तुम्ही फॉलो करा. मी म्हणत नाही मला फॉलो करा, पण अशा लोकांनाच फॉलो करा ज्यांना अधिकृत माहिती देतात आणि तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करत नाहीत. माहिती दिल्याच्या नंतर तो व्हिडिओ डिलीट करत नाहीत. आणि जी व्यक्ती स्वतः ग्राउंड लेवलवर उतरते आणि समोर जाते आणि त्या ठिकाणी माहिती अधिकाऱ्यासोबत बोलून चर्चा करून माहिती घेते, अशाच लोकांना तुम्ही फॉलो करा. इतर लोकांची तुम्हाला थोबाडही माहिती नाहीत, केवळ यूट्यूबवर दररोज उठलं की दोन चार व्हिडिओ बघताय तुम्ही, तर अशा लोकांना मित्रांनो अनफॉलो केलं तर चालेल, जेणेकरून तुमच्या मनामध्ये अजून गैरसमज निर्माण होणार नाही, गोंधळ निर्माण होणार नाही. त्यामुळं अशा लोकांना फॉलो करा आणि अशा लोकांना बाजूला ठेवा. याहीपेक्षा अजून अधिक महत्त्वाचं असेल तर मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देईलच. थोडंसं विश्रांती करतो काही गोष्टीसाठी आणि जे काही नवीन असेल तर लवकरच तुम्हाला याच्यापेक्षा वेगळं आणि जागावाढीसाठी जोरदार प्रयत्न करतो. तसा एक आपण प्लॅनिंग केलेलं आहे, तशा पद्धतीनं आपण समोर जाणार आहोत. त्यामुळं निश्चिंत राहा. अशा पद्धतीनं जे काही नियोजन आहे ते तुम्हाला सांगितलं जाईल आणि शंभरपर्यंत कसं मेरिट येईल, शंभरपेक्षाही कमी मार्क्सवाल्याला कसं याच्यामध्ये स्थान मिळेल, पन्नास हजारपेक्षा अधिक कशा जागा येतील, याचं पूर्ण जे काही नियोजन आहे ते आपण केलेलं आहे. केवळ तुम्ही फक्त साथ द्या आणि लढ म्हणा, तुम्ही सोबत राहा, एवढंच सांगतोय. शंभर टक्के आपण ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.